एकमेव आमदार म्हणून सभागृहामध्ये छगन भुजबळ असताना सुद्धा ते पूर्ण सभागृह दणाणून सोडायचे. यांच्याकडे तब्बल 58चं संख्याबळ असताना जर हे घाबरत असतील तर ते योग्य नव्हे. आणि शेवटी काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलंच आहे की विरोधी पक्षनेता देण्याची जबाबदारी ही सरकारची नसते किंवा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांची नसते, ते अधिकार अध्यक्ष आणि सभापतींचे आहेत आणि त्यांनीही जाहीर केलेलं आहे की आम्ही योग्य तो निर्णय लवकरात लवकर घेऊ. त्यामुळे त्या विषयावर त्यांनी आरोप करण्याच्या ऐवजी राज्यातील शेतकऱ्यांना काय हवं आहे, कष्टकऱ्यांना काय हवं आहे, आमच्या महिलांना काय हवं आहे, आमच्या गोरगरीब सर्वसामान्य लोकांना काय हवं आहे याचा विचार करण्यापेक्षा फक्त त्यांना सत्तेचा मोह आहे, विरोधी पक्षनेत्याची खुर्ची मिळावी, त्यांचा बंगला मिळावा, त्यांचं कॅबिन मिळावं, यासाठी जर ही लोकं भांडत असतील तर ते योग्य नव्हे.
भास्कर जाधव आणि तुमची काल भेट झाली, काय नेमकं भेट झाली, कशा
नाही बघा, नगरविकास राज्यमंत्री असताना भास्कर जाधवांकडे मी सातत्याने जायचो माझ्या विधानसभा मतदारसंघातली कामं घेऊन, आणि शेवटी आमदार हा मंत्र्यांकडे जातच असतो, तो भले कुठल्या पक्षाचा आमदार आहे आणि कुठल्या पक्षाचा मंत्री हे बघत नाही. भास्कर जाधवांच्या मतदारसंघामध्ये एसटीच्या विषयक काही अडचणी आहेत, त्यांना कुठेतरी एसटी चालू करायची आहेत आणि एसटी महामंडळाच्या अंतर्गत किंवा परिवहन सेवेच्या अंतर्गत जर त्यांना माझ्याकडनं काही मदत पाहिजे असेल तर या सभागृहातील ज्येष्ठ सदस्य म्हणून मी त्यांना 100% मदत करेन. परंतु त्याचा आणि ऑपरेशन टायगरचा हा ताळमेळ जर तुम्ही कुणी लावत असाल तर तो योग्य नाही. ऑपरेशन टायगर चालू आहे ही वस्तुस्थिती आहे, पण त्याचा आणि भास्कर जाधवांचा आणि माझ्या भेटीचा काही अर्थ लावू नये.
लवकरच पक्षप्रवेश करतील अशी काय शक्यता निर्माण सूत्रांची माहिती?
नाही, मला त्याबद्दल काय माहिती नाही.
नगरविकास विभागानं 2 एकर सायांची जमीन ही विश्व हिंदू परिषदेला दिली, त्यामुळे विरोधक असं म्हणतात की एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या घशात ही जमीन घातली.
नाही बघा, क्रीडापटू असू द्या, ह्या राज्यातील काही वैद्यकीय महाविद्यालय असू द्या, ह्या राज्यातील काही चांगली महाविद्यालय असू द्या, शैक्षणिक संस्था असू द्या, पत्रकारांची संघ असू द्या, आता ह्याच नगर विकास विभागानं, ह्याच महसूल विभागानं पुण्यातील पत्रकारांना सुद्धा जमीन दिली, म्हणून त्याचा आणि पत्रकारांचा आणि राजकीय नेत्यांचा संबंध लावणं योग्य नव्हे. विश्व हिंदू परिषदेला सामाजिक कार्यासाठी जर जमीन नगर विकास विभागानं दिली असेल तर त्याचा आणि नगरविकास खात्याच्या मंत्र्याचा असा समन्वय साधणं किंवा असा जर आरोप करत असणं ते योग्य नव्हे. मग त्यांनी पत्रकारांनी दिले, आम्ही जी पत्रकारांना नाममात्र जर नाही, जवळजवळ मोफत जमीन ही पुण्याला दिलेली आहे, मग त्याचा विषय काय ते लोक घेत नाहीत. म्हणजे एका बाजूला एका कुठल्या तरी कम्युनिटीला मदत करायची आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या कम्युनिटीच्या विरोधात बोलायचं, हे विरोधी पक्षनेत्यांचं किंवा विरोधी पक्षाच्या सदस्यांचं वागणं हे योग्य नव्हे.
विधानसभे
प्रामुख्यानं HSRP number प्लेटच्या बाबतीत फार महत्त्वाचा निर्णय परिवहन खात्यानं घेतलेला आहे. 31 डिसेंबरपर्यंत HSRP number प्लेटला ही मुदतवाढ दिलेली, ही चौथी मुदतवाढ आहे. आजपर्यंत 50% गाड्या राज्यातील 3 ठेकेदारांच्या माध्यमातून त्यांना HSRPची नंबर प्लेट लावण्यात आलेली आहे. परंतु पूर्णतः खरं तर 100% गाड्यांना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून HSRPची नंबर प्लेट लावणं गरजेचं होतं, परंतु ठेकेदारांच्या माध्यमातून तशी काही उपाययोजना होताना दिसत नाही. म्हणून आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की 1 जानेवारी 2026 पासून देशातील किंवा राज्यातील ज्या काही कंपन्या HSRP number plate शासनाच्या निकषानुसार बनवतात त्या सर्वांना HSRP number plate लावण्याच्या आम्ही सूचना करणार आहोत, जेणेकरून लवकरात लवकर पुढल्या 2 ते 3 महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्णतः सगळ्या गाड्यांना HSRPच्या नंबर प्लेट बसवले जातील.
म्हणजे 31 डिसेंबर नंतरही मुदतवाढ मिळणार आहे का?
पॉट टॅक्सी संदर्भात काय निर्णय घेतला?
31 डिसेंबर नंतर सुद्धा मुदतवाढ मिळणार?
मुदतवाढ आता मिळणार नाही, चौथी मुदतवाढ आहे. शेवटी ठेकेदारांना जर काही आम्ही मुदत दिली असेल तर त्या मुदतीमध्ये त्यांनी काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे आता मुदतवाढ न देता आम्ही खुल्या बाजारामध्ये नंबर प्लेट प्रत्येक म्हणजे शासकीय जो निकष आहे त्या निकषाच्या आधारे बसणाऱ्या प्रत्येक कंपनीला ती नंबर प्लेट लावण्याची परवानगी आम्ही 1 जानेवारीपासून देणार आहोत.
सर, रॅपिडो संदर्भात आणखीन एक गुन्हा दाखल झालाय मुंबईत आंबोली पोलीस स्टेशनमध्ये.
पॉट.
रॅपिडो पूर्वी माझ्यावर आरोप व्हायचे की प्रताप सरनाईकांचा कुठला तरी ते गोविंदाच्या कार्यक्रमाला रॅपिडो हा स्पॉन्सरर आहे, प्रताप सरनाईकांच्या आणि रॅपिडोचे काही लागे बांधे त्यांनी स्पॉन्सरशिप घेतलेली आहे. आता विरोधकांनाही कळेल, ज्या रॅपिडोनं शासनाची पायमल्ली केली, शासनाचे जे निकष आहे ते निकषाच्या आधारे कुठलीही त्यांनी बाईक टॅक्सी चालवली नाही, किंबहुना ई बाईक त्यांनी चालवणं अपेक्षित असताना किंवा टेम्पररी लायसन्स त्यांना दिलेलं असताना ते सरसकट ह्या राज्यामध्ये खाली ज्या तरुण तरुणी आहेत त्यांचा आधार घेऊन त्यांना बाईक टॅक्सी चालवण्यासाठी प्रवृत्त करतायत. अशा प्रकारे त्यांनी बाईक टॅक्सी चालवल्यामुळे 2 ते 3 ठिकाणी अपघात घडलेले आहेत, एकाचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे परिवहन खात्याने असा निर्णय घेतला की ज्या ज्या ठिकाणी ही बेकायदेशीररित्या रॅपिडोची बाईक टॅक्सी दिसली की त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे. आणि आता फक्त चालवण्यावर गुन्हे नाही, जे मालक आहे रॅपिडोचे त्या मालकांवर गुन्हे दाखल करण्याच्या सूचना मी केलेल्या आहे. कालपर्यंत 7 गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला, म्हणजे ऐरोलीमध्ये, घाटकोपरमध्ये, मीरा भाईंदरमध्ये, ठाण्यामध्ये आणि मुंबईतील अन्य ठिकाणी 7 गुन्हे दाखल झालेले आहेत. जर अशा प्रकारे कायद्याचा कोणी भंग करत असेल, भले ते रॅपिडो असू द्या, ओला असू द्या किंवा उबेर असू द्या, कायदेशीररित्या त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना मी माझ्या डिपार्टमेंटला दिलेल्या आहेत.